नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो लागवड करून आपणाला 6 दिवस झालेले आहेत आणि 6व्या दिवशी आपल्याला पहिली अळवणी करायची आहे. त्यासाठी अगोदर आपणाला जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे ओलावा तयार करणं गरजेचं आहे. त्यासाठी एक 10 ते 15 मिनिट अगोदर आपणाला पाणी सोडायचं आहे. त्यानंतर आपणाला सकाळी किंवा संध्याकाळी या दोनच वेळेमध्ये आपल्याला अळवणी करायची आहे, जेणेकरून रोपांना ताण बसणार नाही याची आपणाला काळजी घ्यायची आहे. आता अळवणी करताना पाणी स्वच्छ वापरायचं आहे आणि प्रमाण औषधाचं जे आहे ते योग्य वापरायचं आहे. आता मी 15 गुंठ्यासाठी 250 ग्राम Humic Acid, 250 ग्राम बुरशीनाशक आणि 1 किलो 1919 हे विद्राव्य खत वापरणार आहे. आता अळवणी करताना रोपाच्या बुडाला अळवणी करायची आहे आपणाला, पानावर पडू द्यायचं नाही औषध. आता न्यूट्रीहब हे जे Humic Acid आहे हे चांगल्या प्रकारचं पांढऱ्या मुळ्यांची वाढ होण्यास मदत करणार आहे. त्याचबरोबर पिकावरची काळोखी वाढण्याचं काम करणार आहे. जमिनीची पोत सुधारते. कोणतेही Humic Acid घेताना आपणाला त्यामध्ये ह्युमिक ॲसिडचं घटक जास्त असलेलं आपणाला Humic Acid घ्यायचं आहे. त्याचबरोबर Humic Acid वापरल्यामुळं आपणाला जमिनीची जी पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे ते वाढण्यास मदत होते. पिकावरील ताण कमी करण्यास मदत करते Humic Acid. आणि 1919 जे आहे ते जलद गतीनं पिकाची वाढ करते, फळफांद्याला वाढ होते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याचबरोबर जे आपण बुरशीनाशक घेणार आहोत त्यामध्ये 2 घटक आहेत, कार्बनडायझिम आणि मेनकोजिम. यामुळं मूळकूज किंवा मर या रोगावर आपणाला नियंत्रण मिळवता येते. त्यासाठी हे 3 घटक आपण एकत्र करून आज अळवणी करणार आहोत. तर अळवणी करताना आपणाला पाणी स्वच्छ वापरायचे आहे आणि योग्य प्रमाण घेऊन आपणाला अळवणी करायचं आहे. प्रत्येक झाडाला 30 ते 40 मिली प्रति झाडाप्रमाणे आपणाला अळवणी करायची आहे. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.